शिराच का? म्हटलं शिरा यासाठी की भगवान राम विष्णूचं रूप आहे आणि विष्णूला शिरा आवडायचा, असं म्हणजे शिऱ्यासारखं सदृश असं काहीतरी वर्णन जे आहे आणि सत्यनारायणामध्ये शिरा बनवतात, हे सगळ्यांचं असं म्हणून म्हटलं शिरा बनवायचा मला.
लोकांना पोटभर दिल्याशिवाय ज्यांना करमत नाही ते असे विष्णू मनोहर. ayodhya राम मंदिरमध्ये 7000 किलो शिरा कसा बनवला हे ऐका.
नेहमी आमच्या इकडल्या सगळ्या पोरांना म्हणत असतो की स्वप्न बघा, मोठी बघा, ती पूर्ण होतात. तुम्ही जर त्याचा ध्यास धरला तरी मोठं होतात. महाराजांनी 50 वर्षामध्ये काय केलं, डॉक्टरांनी 50 वर्षात काय केलं, त्या मानाने आपण काहीच केलं नाही हो, खरंच काही केलं नाही. आणि म्हणून जे काय होतं ते आम्ही करत असतो. ज्या दिवशी असं ठरलं की बाबा राम मंदिराचं उद्घाटन 22 तारखेला आहे आणि त्याच दिवशी मी ठरवलं की आपण काहीतरी करायचं. आणि मग मी संघ कार्यालयात गेलो आणि इच्छा बोलून दाखवली की असा असा मला शिरा रामासाठी बनवायचा आहे. तर भैयाजी जोशी म्हणे, आणि तो मोठ्या प्रमाणात मी तिथे बनवीन. आणि मग जेव्हा ठरलं हे सगळं, तर त्याआधी जी कढई होती ती 10 फूट बाय 10 फुटाची कढई होती. आणि जेव्हा एक एक असा माहोल छान तयार व्हायला, आपण अजून और क्या कुछ कर सकता हूँ आमच्या नागपुरी भाषेत थोडंसं, तर मग म्हटलं नाही, आपण नवीन कढई बनवू. आणि तुम्हाला सांगतो की 15 फूट बाय 15 फुटाची कढई बनवली. म्हणजे या मॅडम बसल्या तिथपर्यंत अशी लांब, तेवढी रुंद, त्याची हाईट 6.5 फूट, 6.5 फूट. आणि त्या कढईमध्ये सर्जिकल स्टील वापरलाय, खालती तांब आहे, पोलाद आहे. आणि त्या कढईचा हा भाग आहे ना, आम्ही असा पाहायचो, म्हणजे खालून खाली उतरून असा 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 पाहत, मग वर चढून तिच्यावर ते सगळं बनवलं. आणि हे दिव्य पार पडेस्तोवर तर सगळं होत होतं, पण इथे आल्यानंतर मात्र मला वाटलं की आपण रिस्क नव्हती घेतली, पण ती रिस्क नव्हती, ती देवाप्रतीची भावना होती, प्रेम होतं. आणि तुम्हाला सांगतो की एकदा फक्त अनाऊन्स केल्यानंतर मदतीचे हात कसे पुढे येतात. मी चितळ्यांना फोन केला की असं असं मी करतोय, मला तूप जवळपास 700 किलो तूप लागेल. आणि त्याचं पहिलं मी सांगतो तुम्हाला काय काय लागेल. 700 किलो तूप, 300 किलो तेल, 1000 किलो सोजी म्हणजे रवा, जवळपास 1250 किलो साखर आणि 4500 लिटर तेल आहे, आपलं दूध आणि पाणी, आणि काजू किसमिस 400-500 किलो कमीत कमी पाहिजे होते त्याच्यात, 350-400 किलो केळी टाकली आणि विलायची आणि जायफळ मिळून जी पावडर होती ती 75 किलो. असा हा सगळा एकूण त्याचं ते केल्यानंतर मग ती कढई तयार झाली सर. आणि अवघ्या 8 दिवसात ही कढई आमच्या इकडल्या एका माणसाने करून, कारण रामाचं नाव घेतल्यावर सगळं सोडसाड करून लवकर जे मागेल. तर चितळ्यांचं सांगतो मी की चितळ्यांना मॅडम असं असं तूप हवं आहे, तर 700 किलो तूप पाहिजे आणि त्याचा रेट मला काय पडेल आणि त्यापैकी तुम्ही किती देऊ शकाल. गिरीशचा लगेच फोन आला, 700 किलो तूप आमच्याकडून, 700च्या वर जो लागेल त्याचा हा रेट, अशी गंमत होती. तर हे अशी सगळी मंडळी समोर आली. त्यानंतर हे सगळं घेऊन आम्ही जेव्हा त्याच्या ट्रायल्स घेतल्या, कारण हे कसं ना, हे असं कपडे घातल्यासारखं नसतं की शर्ट चेक करून पाहिला आणि घातला, पसंत आला, चाललं गेलं, असं नसतं. याच्या मागे एक गणित असतं, सगळं अभ्यास असतो. आणि जेवढं तुमचं होमवर्क चांगलं तर तेवढं तुमचं बाकी, जसं महाराजांनी लढाईच्या आधी जसं सरांनी आता सांगितलं की होमवर्क तगडं पाहिजे. आम्ही 15 ट्रायल्स घेतल्या सर शिऱ्याच्या वेगवेगळ्या, कारण आपण छोट्या पॅनमध्ये बनवतो तेव्हा त्याच्यात काही कमी जास्त झालं तर आपण रवा तूप आणून कमी जास्त त्याला बॅलन्स करू शकतो. पण या कढईत गेल्यानंतर त्याला बाहेर काढणं मुश्किल आहे किंवा ती चव मॅच करणं सगळं मुश्किल आहे. तर तुम्ही टेक्निकली साऊंड असाल तर सगळं व्यवस्थित होतं. आणि 15 ट्रायल्समध्ये नंतर लक्षात आलं की इथलं पाणी वेगळं आहे, तिथलं पाणी वेगळं आहे, इथला रवा वेगळा आहे, तिकडला रवा वेगळा आहे, साखर तर ठीक आहे. मग तिकडनं पाणी आणलं, त्या पाण्यामध्ये मग ट्रायल्स घेतल्या, मग रव्यामध्ये कमी जास्त होईल, कारण तांदूळ आणि रवा या ज्या पाणी शोषून घेतात त्या गोष्टी थोड्या रिस्की असतात. आणि मग रवा आम्ही असं ठरवलं की इथूनच घेऊन जायचा, आणि जवळपास सगळा रवा आम्ही इकडनं नागपूरहून नेला, एकाच लॉटमधला रवा असा तो घेतला. आणि केळी, ते एक प्रसंग केळ्याचा मला सांगण्यासारखा आहे, तो सांगतो मी तुम्हाला. 350 किलो केळी होती. तर जळगावला मी एका लग्नाला गेलो, तिथं सहज इच्छा व्यक्त केली. एक महाजन नावाचे एक गृहस्थ होते, केळे मी दिले म्हणे सगळे. तो हा महाजन मनुष्य केळी हिंदुस्थानात विकत नाही, हा सगळी केळी बाहेर पाठवतो. त्यामुळे पहिल्यांदा मी हिंदुस्थानामध्ये तुम्हाला अशी केळी देतो आहे. पाहायला गेलं तर हिरवी कंच केळी, पण आतमध्ये सोलल्यानंतर एकदम गोड अशी ती केळी, आणि व्यवस्थित पॅक करून त्यांनी पहिले म्हणे दिल्लीला पाठवतो, पण दिल्लीहून ayodhyaला यायला बराच वेळ झाला, म्हणजे घडाई से मडाई ज्यादा होती वैसा काम था वो. आणि ayodhya सध्या झोपत नाही गेल्या कित्येक महिन्यांपासून. 75,000 लोकवस्तीचं गाव फक्त, तिथे जे सतत राबता सुरू असतो. म्हटलं आणणार कुठून, त्याच्यामुळे सगळी तयारी करून आम्ही प्रसन्नाला म्हटलं की आम्हाला एक बस हवी, आणि त्यांनी वॉल्वो जी याची पर्पल बस होती तर ती आम्हाला दिली. 35 लोक त्याच्यामध्ये नेले मी, आणि जेवढे बाजारात पैसे घेतात त्याच्यापेक्षा कमी घेतले, पण व्यवस्था एकदम उत्तम अशी करून दिली. कारण तिथे हे केल्यानंतर वाटायला मॅनपॉवर नव्हती, तिथे सेवेकरी मिळतील नाही मिळतील, कसे असतील काय काय माहीत नाही, म्हणून 35 लोक आम्ही नागपूरहून सगळे नेले तिथे. आणि हे नेल्यानंतर सकाळी 10 वाजता शिरा तयार झाल्यानंतर रात्री 11:30 पर्यंत 1.5 लाख लोकांना आम्ही शिरा वाटवला.
शेवट सांगतो तुम्हाला की 6.5 फूट हाईट तो काढणार कसा, एका लेवलपर्यंत काढत गेलो. मग नंतर माझी टेक्निक एक असं होतं की हे मशीनमध्ये काहीच करायचं नव्हतं मला, सगळं हाताने करायचं. याचा सराटा सर 32 किलोचा सराटा आहे असा पाटा सर हा, आणि कुठली शक्ती येते सर माहीत नाही. आत्ता तुम्ही मला म्हणाल तो सराटा इथून तिथे नाही तर मला हे होईल, पण तिथे मात्र तो सराटा सगळा चालतो. आणि एक सराटा 22 किलोचा, एक 32 किलोचा, एक 28 किलोचा एक सराटा, असे वेगवेगळ्या टाईपचे सराटे ते वेगवेगळ्या लेवलला वापरायचे असतात. आणि सरपण असतं लाकडाचं, जवळपास 750-800 किलो लाकूड त्याला लागतं. आणि अशा पद्धतीने तो शिरा तयार झाला. ते झाल्यानंतर तिथले पोलीस आले आणि त्यांनी सगळं नोट डाऊन केलं, फोटो काढले आणि म्हणे खतम होने वाला शाम तक, हा बिलकुल हो जाएगा. आणि तो आला संध्याकाळी पोलीसवाला आला आणि त्यांनी असं वाकून पाहिलं, अरे खतम हो गया. त्यालाच टेन्शन जास्त होतं, मला नव्हतं टेन्शन जास्त. तर ते टेक्निक म्हणजे काढण्याचं टेक्निक कसं की नंतर जेव्हा त्याची लेवल कमी कमी होत गेली तर त्याच्यामध्ये एक भांडं टाकलं मी, त्याच्यानंतर PPE kit घालून त्या भांड्यावर एक माणूस बसवला. आणि ते दुरून असं दिसत होतं सर की खालती तो गरम शिरा आणि तो काढून देतो की बैठा कैसा उस पे, तो निकाल कैसे रहा. अशा सगळ्या गमती जमती आहेत. पण अगदी चाटून पुसून शिरा गेलेला आहे, त्याचे व्हिडिओज आणि फोटोज सुद्धा आहेत. आणि एक लक्षात घ्या की हा जो जेवढा रोड आहे ना हा पूर्ण भरलेला, सतत फ्लो सुरू 24 तास. आणि अशामध्ये मला अशी ही जागा मिळालेली हनुमानगडीची की तिथे मला शिरा करायचा होता. मी माझी क्रेन कशी आणू, माझं ट्रेलर कसं आणू, हा सगळ्या मध्ये 1 तास फक्त रात्री 3:30-3 वाजता थोडंसं रिकामं व्हायचं आणि रिकामं झाल्यानंतर तेवढ्या वेळात आम्ही डाव साधला, ट्रक आतमध्ये घुसवली आणि नंतर ते सगळं झालं. आणि इथून न सांगता म्हणजे काही मंडळी अमेरिकेतून आली, म्हणजे जेव्हा ठरलं की आता 19 तारीख आपल्याला मिळाली आणि काय, आणि काही मंडळी पुण्यातूनही आली. त्यातलं उदाहरण म्हणजे समोर आबा आहेत आणि हे न सांगता आले तिथे आणि पूर्ण सेवा त्यांनी दिली, गौरव आहे. आणि बाकी नागपूरची सगळी मंडळी होती. आल्यानंतर असं वाटलं की आपण थोडी रिस्क नाही घेतली, पण नाही, ती देवाची कृपा होती, सगळं करून घेतलं. केळ्याचा किस्सा फक्त तुम्हाला सांगतो तो असा की तिथे माकडं भरपूर आहेत आणि त्यांना केळ्याचा वास आल्यानंतर सगळी जमा व्हायला लागले. आणि त्या रात्री पोराचा फोन आला की वो ट्रक पे सारा वो तोड रे, उधेड रे. म्हटलं आता करू काय मी? तर मी म्हटलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मी आतमध्ये गेलो, त्यातले 2 बॉक्स काढले, ते समोर ठेवले, प्रार्थना केली, म्हटलं ही 2 बॉक्स तुम्ही घेऊन घ्या, पण प्लीज हे आता मला उद्याचं कार्य पार पाडू द्या, उरली केळी तर उद्या परत देईल. असं हात जोडून मनातल्या मनात तुम्हाला सांगतो, ती 2 बॉक्स केळी त्यांनी घेऊन गेले, पुन्हा आले नाही, पुन्हा आले नाही.
आणि मी 2 बॉक्स अजून 2-3 बॉक्स पुरवले. संध्याकाळी आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा ते उघडून घेऊन गेले, केळी आली तर घेऊन गेले माकडं. अशी ती सगळी गंमत आहे आणि असा सगळा तो प्रकार आहे. खूप छान वाटलं आणि मी सांगताना सुद्धा माझ्या अंगावर असे शहार येत आहे, कारण हे सगळं देवाची कृपा आहे.